उद्या आपले लाडके नेते आदरणीय रावसाहेब दानवे पाटील यांचा वाढदिवस आणि तो छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी परिसरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्या निमित्ताने काय काय कार्यक्रम करण्यात आले?
उद्या दिनांक एकोणावीस मार्च सायंकाळी सात वाजता आमचे लाडके नेते रावसाहेब पाटील दानवे दादा, माजी केंद्रीय मंत्री, यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही पुरुषोत्तम पाटील महाराज बुलढाणा, जे महाराष्ट्रामध्ये आवाजाचे जादूगार म्हणून ओळखले जातात, त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम इथे आपण पार पाडणार आहोत. त्याचप्रमाणे दादाचा वाढदिवस असल्या कारणाने दादांचा या दहा वार्डातून भव्य दिव्य असा सत्कार इथं आम्ही दादाचा ठेवलेला आहे. त्याच त्याच्या व्यतिरिक्त आमच्या मातोश्री सो कमलताई रामचंद्र नरोटे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे शुभारंभ उद्या दानवे साहेबांच्या आणि पुरुषोत्तम पाटील महाराज यांच्या हस्ते इथं संपन्न होणार आहे. जनसंपर्क कार्यालय खोलण्याचा उद्दिष्ट एकच होता की सर्वसामान्य लोकांचे जे आम्ही प्रश्न सोडत होतो ते आज लोक आम्हाला कुठेही रस्त्यावर भेटायचे, कुठेही टपऱ्यावर, चहावर, चहाच्या टपरीवर कुठेही गेलं तर लोक त्यांचे प्रश्न आम्हाला रस्त्यावर सांगायचे. ते योग्य वाटत नव्हतं. आमच्या वडिलांची खूप दिवसाची खंत होती की आमचं ऑफिस पाहिजे, ऑफिसमध्ये लोकांचे प्रश्न सोडवले जातील, लोकांचे मोबाईल नंबर, नाव लिहून घेता येईल, असे वडिलांचं खूप दिवसापर्यंत जे स्वप्न होतं ते आज माझ्या पद्धतीने मी ते साकार करण्याचे प्रयत्न केले. आणि इथून पुढे जे लोकांचे सर्वसामान्य लोकांचे ड्रेनेजचे असो, रस्त्याचे असो, हॉस्पिटल असो, क्लास असो, कॉलेजेस असो, अशा अनेक प्रकारचे जे काही प्रश्न सर्वसामान्य जनतेचे मूलभूत सोयी सुविधा ज्या सर्वसामान्य लोकांच्या असतात त्या आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही ते सोडवणार आहे.
या वार्डामध्ये एकंदरीत किती लोकवस्तीचा हा वार्ड आहे आणि इथं किती नागरिकांची आपण काय आवाहन करणार या निमित्ताने?
नागरिकांची आज सर्वसामान्य नागरिकांची आम्ही गेल्या दोन हजार दहा पासून नगरसेवक आहे. तर दोन हजार दहा पासून नगरसेवक असल्या कारणानं पहिले अंबिकानगर वार्डाला माझी आई नगरसेविका होती, आता मुकुंदवाडी गावात दोन हजार पंधराला दुसऱ्यांदा नगरसेवक झालो. या दोन्ही वार्डामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची ज्या मूलभूत सुविधा सर्वसामान्य जनतेच्या असत्या त्या कुठल्याही अडीअडचणी ठेवलेल्या नाहीये. रोड लोकांचे रोडाचे प्रॉब्लेम असतील, ड्रेनेजचे असतील, पिण्याच्या पाण्याचे असतील, हे सर्व प्रश्न आम्ही सर्व सर्व मिटवलेले आहे. त्याच व्यतिरिक्त जे आता काही काम उरलेले आहे आमच्याकडे शिल्लक, तर ते गार्डन वगैरे डेव्हलपमेंटचे आम्ही ते चालू केलेले आहे.
या निमित्ताने वार्डाच्या लोकांना काय आवाहन करणार उद्यासाठी?
उद्यासाठी मी सर्व नागरिकांना एवढंच आवाहन करणार की जास्तीत जास्त संख्येने आपण इथं उपस्थित राहावं व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
आपलं नाव सर?
राहुल नरोटे.